बँकेची वैद्यनाथ नागरी सहकारी बँकेची निवडणूक आहे आणि आज मतदानाचा दिवस आहे. तर मी एक मतदार म्हणून माझा हक्क बजावण्यासाठी इथे आलेली आहे. माझा पूर्ण परिवार, माझी आई, प्रीतमताई, आम्ही सर्वांचं मतदान इथे असल्यामुळे आम्ही मतदानासाठी आलेलो आहोत. चांगलं शांत आणि सुरळीतपणे मतदान चालू आहे.
अ, ताई, फक्त औपचारिक घोषणेचीच अ, म्हणजे घोषणा करायचंच बाकी आहे. कसं बघताय निवडणूक?
मी प्रत्येक निवडणुकीकडे बरेच गांभीर्यानेच बघते आणि निकाल येईपर्यंत लोकशाहीनी जे काही आमचे आम्हाला पायंडे पाडून दिले त्याप्रमाणे आम्ही शेवटपर्यंत मतदारापर्यंत पोहोचतोय, मतदारांना आवाहन करतोय आणि त्यांनी जास्तीत जास्त मतांनी आम्हाला निवडून द्या असं नम्रपणे सांगतोय. आता निकाल लागेल त्या दिवशी आम्ही नक्कीच जल्लोष करू असा विश्वास आहे.
अ, ताई काही
पॅनलच पूर्ण आमचं आहे ना आणि चार जागा बिनविरोध आलेल्या आहेत.
हा, तेच घोषणा करायचं बाकी आहे.
हां,
अ, ताई, काही राजकीय प्रश्न आहे. अ, आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसात अ, बीडमध्ये जे महाविकास अ, महा महायुती आहे यामध्ये अंतर्गत धुसफूस पाहायला मिळते, कसं बघताय?
कुठे धुसफूस आहे? माझ्यात तर कोणाची धुसफूस नाही.
अ, राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडेंचा जो राष्ट्रवादीत प्रवेश झाला आहे त्या अनुषंगाने.
ॲक्च्युली तुम्ही जर थोडं व्यवस्थित अभ्यास केला तर विधानसभेमध्ये जेव्हा त्यांनी बंडखोरी केली तो विषय तिथेच संपलेला आहे. त्यामुळे तिथे माझ्या म्हणजे साहजिक आहे, माझं नाव घेतलं की बातम्या होतात आणि जास्त प्रसिद्धी मिळते की मला धक्का वगैरे अशा तुम्ही ज्या बातम्या लावल्या ते चुकीचे आहे. ते विधानसभेला अपक्ष म्हणून उभे राहिले, तिथेच विषय बदललेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम केलं, ते आमच्या महायुतीचा धर्म पाळला. आम्ही ज्यांना निवडून आणलं त्यांच्याचकडे ते गेलेले आहेत. त्यामुळे माझ्या विषयात इथे कुठेही माझ्याशी धक्का वगैरे असा विषय असण्याचं काहीही कारण नाही. Thank you.
धन्यवाद.